नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी येत आहे अपघातासंदर्भातली. कार व मिनी ट्रकच्या अपघातात 3 ठार, 6 जखमी. nashik जिल्ह्यातील नांदगाव येथे पोखरीजवळ दोन वाहनांमध्ये भीषण अपघात घडला. सानप कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात घडला असून 3 जण घटनास्थळी दगावले तर 6 जण गंभीर जखमी झाले आहे. या अपघातात सिमेंटच्या गोण्या भरलेल्या मिनी ट्रक व कार यांच्यामध्ये झाला. जखमींना उपचारासाठी तातडीने मालेगाव येथे हलविण्यात आले असून या प्रकरणी पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो चीफ विलास कांबळे, नांदगाव.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.